Shyam Manav यांनी केलेल्या एका धक्कादायक दाव्याची. यामध्ये त्यांनी Uddhav Thackeray, Aditya Thackeray, AJit Pawar यांच्यावर केस दाखल करण्यासाठी अनिल देशमुखांवर दबाव होता असा मोठा आरोप यावेळी त्यांनी केलेला आहे. ठाकरेंवर खोटे आरोप लावण्यासाठी अनिल देशमुखांवर दबाव होता. 100 कोटींच्या वसुली प्रकरणात ठाकरेंचं नाव घ्या आणि ॲफिडेव्हिटवर सही करा. आदित्य ठाकरेंचं दिशा सॅलियन प्रकरणात नाव घ्या, तुमची ईडी कारवाईतून सुटका करू अशी ऑफर फडणवीसांनी अनिल देशमुखांना दिल्याचा दावा Shyam Manav यांनी केला. तर श्याम मानवांनी जे सांगितलं ते सत्यच आहे. आदित्य उद्धव ठाकरेंवर खोटे आरोप करण्यासाठी फडणवीसांचा दबाव होता. 3 वर्षांपूर्वी फडणवीसांनी एक माणूस पाठवून ॲफिडेव्हिट पाठवलं होतं असा गंभीर आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केला.
गृहमंत्र्यांचं नाव Anil Deshmukh. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, Uddhav Thackeray मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. Aditya Thackeray तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला. मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा खून केला, यावर सही. 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिली तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. Uddhav Thackeray जेलमध्ये जाणार, Aditya Thackeray जाणार, Anil Parab जाणार आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले.
काल Shyam मानवनी जे सांगितलं मला आज माहीत पडलं ते सत्य आहे. 3 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी माझ्याकडे एक माणूस पाठवून हे 4 ॲफिडेव्हिट तुम्ही करून द्या, एक उद्धव ठाकरेवर आरोप करा, एक आदित्य ठाकरेवर आरोप करा, अजित पवारांवर आरोप करा, अनिल परबावर आरोप करा, अशा पद्धतीचं लेखी माझ्याकडे ॲफिडेव्हिट पाठवलं होतं. देवेंद्र फडणवीस याच्या दबावाला 3 वर्षापूर्वी बळी पडलो नाही आणि ॲफिडेव्हिट करून देण्यासाठी नकार दिला, त्याच्यामुळे माझ्या मागे ईडी सीबीआय लावून मला जेलमध्ये टाकण्यात आलं.
आता या सगळ्या दाव्याबाबत देवेंद्र फडणवीस काही उत्तर देतात का हे पाहणं देखील गरजेचं आहे.
Zee 24 Taas.